पुरंदर तालुक्यातील दुष्काळाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. अशातच पुरंदर तालुक्यातून आणखी एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीसह 54 गावांची तहान भागवणारे पुरंदर तालुक्यातील नाझरे धरण कोरडे ठक्क पडले आहे. हे आहे नाझरे धरण. यामध्ये आता एकही टक्के पाणीसाठा शिल्लक राहिलेला नाही. बारामती आणि पुरंदर तालुक्यासाठी जीवनदायिनी म्हणून हे धरण ओळखले जाते. मात्र आता या धरणामध्ये पाणीच शिल्लक नसल्याने 54 गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे.
अहो, इथून पाठीमागं आपल्याला मला वाटते 2002च्या दुष्काळात ही टंचाई निर्माण झाली ती आणि असं झालं की बाबा फक्त धरण नाझरा, आमच्या गावचं नाव धरणाला दिलेलं आहे व नाझरे धरण म्हणून, पण कोरड हे आमच्या घशाला आहे सध्या.
धरण आहे उशाला आणि कोरड पडली
घशाला. हो हो, बरोबर बरोबर, असा प्रकार झालेला आहे. सध्या आपल्या तालुक्यामध्ये, पुरंदर तालुक्यामध्ये भीषण अशी पाणी टंचाई तसेच चाऱ्याची जनावरांचा चारा लागणार आहे तो पण एक बऱ्याचशा बहुतांशपैकी म्हणजे अशी टंचाई जाणवत आहे. तरी शासनाने आपल्या या पाणी टंचाई तसेच आणि गुरांच्या चाऱ्यासाठी जरा उपाययोजना केल्या पाहिजेत. तसेच पिण्याचं पाणी तर एकदम भयंकर आहे, अशुद्ध पाणी येतं आहे गाळ मिश्रित, किंवा पाणी आलं तर म्हणजे असं हातात सुद्धा घेवत नाही, इतके भरपूर भयंकर असे पाण्याची मोठी समस्या झाली आहे. तसेच आपले लोकप्रतिनिधी आहेत त्यांचं पूर्णपणे आपल्या तालुक्यावर म्हणलं तरी चालेल किंवा आमच्या या ग्रामीण भागात पूर्व पट्ट्यात पूर्व भयंकर प्रचंड दुष्काळाच्या अशा झळा बसतात, त्यामुळे त्यांनी लक्ष देणं ही अत्यंत गरजेची निकटवाणी आहे.
पुरंदरसह बारामतीतील काही गावं पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्यासाठी याच धरणावर अवलंबून असल्याने या गावातील शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे.
काही दिवसांपूर्वीच केंद्रीय दुष्काळ पथकाने या धरणाची पाहणी केली होती
व तातडीने उपाययोजना करण्याचे प्रशासनाला सांगण्यात आले होते. मात्र अजूनही प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना झाल्या नाहीत. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे.
म्हणजे पाऊस मुळात कमी असल्यामुळं आमच्या धरणात आता पाणी नाही. म्हणजे आम्ही आता धरणाच्या खाली असून पण आम्हाला 4 दिवसात एकदा पाणी येते आणि जनावरांना चारा आता सध्या तरी विकतच घ्यावा लागतोय. तर अजून पाऊस पडायला 4 ते 6 महिने आहेत, तिथून पुढे आम्हाला चारा उपलब्ध होणार. सध्याची परिस्थिती एवढी बिकट आहे जनावरांची सुद्धा आणि दुधाचा दर तर एवढे खाली आलेले आहेत की आता त्यांची पेंड पण भागत नाही. तर चारा विकत घ्यायचं म्हटलं तर मका मिळते 33 रुपये टनानी आणि ऊस मिळतोय 32 रुपये टनानी. तुम्ही जर वाळली वैरण घ्यायची म्हटलं तर ती 3500 ते 4000 रुपये शेकडा या हिशोबाने मिळते. पण त्याच्यातून दुधाचं जे उत्पन्न आहे ते फार कमी आहे, म्हणजे अगदी अगदी तोट्यातच आहे.
मार्च महिन्यातच पाणीसाठा संपुष्टात आल्याने पुढील 2 ते 3 महिने कसे काढायचे, हाच प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर आ वासून उभा राहिला आहे.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.